कोपरगावमध्ये साकारतीये एक वैभव संपन्न जीवनशैली.
स्वागत आहे तुमचं कोपरगावच्या नव्या केंद्रबिंदू साई सिटीतील साई ग्रीन मध्ये.
साई सिटीतील साई ग्रीन वुड्स मध्ये. कोपरगावातला पहिला प्रोजेक्ट जिथे आहे तुमच्या कार्यक्रमांसाठी क्लब हाऊस,
फिट आणि फाईन राहण्यासाठी जिम, लहान मुलांसाठी प्ले एरिया.
सुरक्षेसाठी सीसीटीव्ही, चोवीस तास सिक्युरिटी आणि बरंच काही.
आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी घर घेताना योग्य निर्णय घ्या.
साई ग्रीन वुड्स मध्ये आजच आपलं घर घ्या.
चार दिवसांपूर्वी कोपरगावात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई करत धारणगाव येथील तलाठी व त्यांच्या पंटरवर लाच घेतल्याचा गुन्हा दाखल केला होता. परंतु तलाठीकडून कोणत्याही प्रकारे गैरमार्गाने पैशांची मागणी नसताना अँटी करप्शन विभागाने खोटा गुन्हा दाखल केला असल्याचे म्हणत सदर गुन्हा मागे घेण्यात यावा या मागणीसाठी कोपरगाव महसूल कर्मचारी संघटना आणि महाराष्ट्र राज्य तलाठी संघटनेच्या कोपरगाव शाखेच्या वतीने बेमुदत संप पुकारण्यात आला असून तहसील कार्यालयाचे प्रवेश प्रवेशद्वारावर ठिय्या मांडण्यात आलाय. यावेळी तहसीलदार महेश सावंत यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. जोपर्यंत खोटा गुन्हा मागे घेण्यात येत नाही तोपर्यंत बेमुदत संप सुरू राहणार असल्याचे तलाठी संघटनेच्या अध्यक्षा अश्विनी निर्मळ यांनी सांगितले. दरम्यान महसूल कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन सुरू असल्याने कामकाजानिमित्त तहसील कार्यालय येथे आलेल्या नागरिकांचे काम अडून राहिल्याने नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे.
अ, सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी ग्राम महसूल अधिकारी धारणगाव यांच्यावरती जो अँटी करप्शनचा जो गुन्हा दाखल झालेला आहे तो बनावट आणि पूर्णपणे खोटा आहे. याच्यासाठी आजपासून ग्राम महसूल अधिकारी संघटना अ, आणि ग्राम महसूल अधिकारी आणि कर्मचारी संघटना या आजपासून बेमुदत अ, स- आ- बेमुदत कामबंद आंदोलन पुकारत आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहे की धनंजय पराड जे आहेत धारणगाव ग्राम महसूल अधिकारी यांच्यावरती जो खोटा गुन्हा दाखल झालेला आहे ती एफ आय आर पूर्णपणे रद्द व्हावी. त्याच्यानंतर त्यांची कुठल्याही प्रकारची मागणी नसतानाही जो अँटी करप्शनचे जे अधिकारी आहेत त्यांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला तर त्या संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी. या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. जोपर्यंत ह्या आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचा हा संप कायम चालू राहणार आहे.
माझी माझी माननीय जिल्हाधिकारी यांना विनंती आहे की आमचे तलाठी मंडलाधिकारी हे वसुलीसाठी मार्च समोर फिरतात, मोबाईलवरती पैसे मागतात, परंतु हे पैसे वसुलीचे असतात. संबंधित लाचलुचपत विभागाने जर हे वसुलीचे पैसे असतील तर कृपया कारवाई करण्यात येऊ नये. जर लाचेची मागणी असेल, स्पष्टता असेल तर कारवाई करायला आमचा विरोध नाही, परंतु वसुलीचे पैसे असेल तर आमचा कारवाई करायला विरोध आहे. परंतु ए सी विभागाकडून बऱ्याच वेळा आमचे सगळे कर्मचारी दहशतीमध्ये सध्या वावरत आहेत, काम करत आहेत, काय करावं हे सुचत नाही आहे. असे या उद्देशाने इथं सगळे बसलेले आहेत.